जिल्हा परिषद चिंचोली लिंबाजी सर्कलमध्ये कशा पद्धतीनं तुम्हाला या लोकांमध्ये सामील व्हायचं आहे, कशी निवडणूक कशी असते. नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. बघू आपण काय करायचं आहे आपल्याला येणाऱ्या या पाच तारखेला कोणता उमेदवार चांगला असेल, कोणाला मतदान करायचं असेल, या पद्धतीनं आपण चर्चा करणार आहोत.
टिकतील कसे, म्हणजे सत्तावीस तारखेला आता शेवटची तारीख आहे पाठीमागे घेण्याची, त्यानंतर प्रत्येक उमेदवारावर चिन्ह भेटेल आणि त्या माध्यमातून मग निवडणूक प्रक्रिया सुरू होईल. मग प्रत्येकाचं कोणाचा येईल मोटरसायकलीवर रॅली राहील, तर कोणाची कारवर रॅली राहील, तर कोणाची कशावर रॅली राहील, काही पुऱ्या एरियातून कसे कसे फिरत्या, कसे कसे कोणते कोण कोणता झेंडा हातात घेतो पळतो हे तुम्हाला बघायचं आहे. आणि मग त्यांना कशा पद्धतीने तुम्हाला सहकार्य करायचं आहे हे भूमिका आहे तुम्हाला बघायची आहे. आता तुम्हाला माहिती आहे, मला जर कधी रूम उमेदवार नाही भेटली, मी नाराज होऊन दुसऱ्या उमेदवार दुसऱ्या पक्षात गेलो, तिथून उमेदवार भेटवली आणि पब्लिक समोर आणले तर पब्लिकला माहिती आहे कोणता माणूस हुशार आहे, कोणता माणूस कसा आहे. आमचे तात्याराव भुजंग सुद्धा एक चांगले नेते आहे, यांनाही चांगल्या प्रकारची माहिती आहे. दुसरे आमचे मित्र आहे माननीय श्री अमृत चौगुले, हे बी नेते आहे, यांना बी या परिसराची चांगली माहिती आहे. आणि दीपक बावस्कर धनुष्यबाणाचे लाडका भाऊ घेऊन चाललेले आहे, मग लाडका बहीण बी यायला पाहिजे तर पंचायत समितीच्या माध्यमातून ती लाडकी बहीण तुम्हाला भेटायला येणार आहे आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून तुम्हाला लाडका भाऊ भेटायला येणार आहे. मग लाडका भाऊ लाडका बहिणीचं कशा प्रकारचं एकमेकाचं कॉम्बिनेशन होईल आणि कशा प्रकारे तुम्हाला ते सहकार्य करते, या दृष्टिकोनातून कार्यकर्ते काम करू लागलेले. आज तुम्हाला माहिती आहे की भारतीय जनता पार्टी, शिंदे गटाचे शिवसेना, ठाकरे गटाची शिवसेना, पुन्हा अजितदादाचे घड्याळ, शरद पवारचे घड्याळ, नंतर काँग्रेसचा पंजा आणि हर्षदादाचा आपला जो असेल तो, तर हे असे सगळे जे लोक आहे हे आता आपला आपल्या उमेदवाराला या सर्कलमध्ये तिकीट देऊन काम करण्याची यांनी भूमिका घेतलेली आहे. आणि आता आपण बघू चिंचोली लिंबाजी सर्कलमध्ये कोणता माणूस कसा पॉवरफुल होऊन या चिंचोली लिंबाजी सर्कलमध्ये, चिंचोली लिंबाजी गणामध्ये, नाचनवेल गणमध्ये कशा पद्धतीनं मतदान घेतो, निवडून येतो आणि निवडून आल्यानंतर हा काय विकासाचं धोरण समोर ठेवतो, या पद्धतीनं आता इथं तुम्हाला लक्षात येणार आहे. म्हणून मित्रांनो, आज चिंचोली लिंबाजीचा बाजार आहे, या शुक्रवार बाजाराच्या ठिकाणी मी या नागरिक काय कोण निवडून येणार तुमच्या भागामध्ये? पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या. कोण नाव सांगा ना का तुझं? लाजले या इकडे. कोणी कोणी निवडून तुमच्या मनानं
काय सांगायचं ते ब- हे ना मतदान तर करू पण जाकेल मुठी आता काय सांगायचं नंतर होईल काय काय करायचं.
मतदान करशाल का तुम्ही? कोणाला करशाल? या इकडं.